श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. ओम नमो आदेश. दिवाळीच्या, दीपावलीच्या सर्वांना परत एकदा खूप खूप शुभेच्छा. तुमच्या सगळ्या मनोकामना पूर्ण होऊ देत. येणारं वर्ष तुम्हाला खूप छान जाऊ दे. श्री स्वामी समर्थ. आजचा टॉपिक या विषयावरती आहे की या दिवाळीच्या सेलिब्रेशननंतर तुमच्या आयुष्यामध्ये सकारात्मक ऊर्जा कोणती येत आहे का, किंवा त्याचा वेळ किती आहे, किंवा ते कधी पूर्ण होईल, किंवा सकारात्मक ऊर्जा कोणती येत आहे. श्री स्वामी समर्थ. तुमच्या आयुष्यामध्ये सकारात्मक ऊर्जा म्हणजे पॉझिटिव्ह काही गोष्टी तुमच्या आयुष्यात घडणार आहेत का, हे आपण बघणार आहोत. श्री स्वामी समर्थ. तुमच्या आयुष्यामध्ये पॉझिटिव्ह गोष्टी कोणत्या घडणार आहेत का, हे आपण बघणार आहोत. पॉझिटिव्ह आहेत. थर्ड पार्टी सिच्युएशन आलेले आहे. थर्ड पार्टी सिच्युएशन आहे. अजून नवीन काही चेंज होत आहे का? दिवाळी दीपावलीच्या नंतर तुमच्या आयुष्यामध्ये काही चेंज दिसत आहेत का? तुम्ही खूपच नाराज असता, सॅड असता. प्रत्येक वेळेमध्ये तुम्ही डिसिजन घेण्यासाठी खूप वेळ करत असता. प्रत्येक गोष्टी तुम्हाला काही निर्णय घेताना तुम्हाला नको आहे असं वाटत आहे, किंवा काही कार्य करायचं म्हटलं तरी तुम्हाला ते नको असतं, किंवा डिस्टर्ब राहणं जास्त तुम्हाला खूप आवडत आहे सध्या, कारण तुमची मेंटॅलिटी खूपच डिस्टर्ब आहे. तुम्हाला कोणत्या कामामध्ये कार्य करणं तुम्हाला बिलकुल आवडत नाही आहे, नको वाटत आहे तुम्हाला कोणतं कार्य करण्यासाठी. थर्ड पार्टी सिच्युएशन आहे तुमच्या आयुष्यात अजून ज्यांच्या थर्ड पार्टी सिच्युएशन आहे, पण ते असं नाही आहे की ती लव्ह लाईफमध्ये असावी असं नाही आहे. ते कोणत्याही कारणावरून सुद्धा असू शकते, कामाच्या ठिकाणी असू शकते, किंवा आपल्या फ्रेंड सर्कलमध्ये सुद्धा असू शकते. अजून असं आहे की जो वादविवाद घरामध्ये सुरू आहे, जॉबच्या ठिकाणी सुरू आहे, घरामध्ये जास्त दिसत आहे. घरामध्ये जर वादविवाद तुमच्या जास्तीत जास्त होत असेल, मतभेद होत असतील, एकमेकांशी पटत नसेल, किंवा काही गोष्टींचा एकमेकांशी तडजोड करून सुधारणा होत नाही आहे तुमची, त्यासाठी सुद्धा तुमचं वादविवाद इथं दिसत आहे. एकमेकांशी मतभेद जास्त दिसत आहे तिथे, की माझी बाजू खरी आहे, तुझी बाजू खोटी आहे, तूच का सगळं करणार, तुझंच का सगळं खरं करायचं किंवा तुझंच का सगळ्यांनी ऐकायचं, अशा काही गोष्टी आहेत, अशा काही एनर्जी आहे तुमच्या घरात, त्यामुळे तुम्हाला त्या एनर्जीचा त्रास होत आहे. पण निगेटिव्ह एनर्जीचा सुद्धा त्रास आहे. हे बघा, ही व्यक्ती किती शाईन करत आहे. ह्या व्यक्तीकडे बघा, ही व्यक्ती खूप पॉझिटिव्ह आहे, पॉझिटिव्ह वेमध्ये आहे. सगळं त्या व्यक्तीकडे सगळं आहे, जेणेकरून त्या व्यक्तीला आयुष्यात कोणतीच कमी येणार नाही आहे. इतकं त्या व्यक्तीकडे सगळं आहे, जसं की तुम्हीच आहात हे. पण त्या व्यक्तीजवळ जी आहे ना ही निगेटिव्ह एनर्जी आहे, ती एका कोपऱ्यात आहे, पण ती निगेटिव्ह एनर्जी आहे, तुमच्याकडे ती एनर्जी आहे. मग ते थर्ड पार्टी सिच्युएशन आलेली आहे, कदाचित ते सुद्धा असू शकतं तुमच्या लाईफमध्ये, किंवा तुमच्या लाईफमध्ये अजून एखादी वाईट शक्ती असू शकते, जेणेकरून ते तुम्हाला कळत नाही आहे, फील होत नाही आहे. पण नजर दोषसुद्धा असू शकतो, तुम्हाला नजर दृष्टीसुद्धा लवकर लागू शकते तुम्हाला, किंवा तुम्ही जे दिसत आहात त्याच्यावरती लवकर तुम्हाला नजर दोष पटकन होत असेल असं मला तर दिसत आहे. कारण तुम्ही तुमचं दिसणं, वागणं, तुमचा स्वभाव, तुमची वागणूक, तुमचं करिअरचं फोकस किंवा बोलण्याची पद्धत, हे सगळं तुमचं खूप छान आहे. वागणं तुमचं, कपडे परिधान करणे, अशा सगळ्या ज्या गोष्टी आहेत तुमच्या स्वतःच्या, त्या दृष्ट लागण्यासारख्या आहेत, काळं नजर लागण्यासारखं आहे, तशी तुमची ही एनर्जी दिसत आहे. थर्ड पार्टी सिच्युएशन तीसुद्धा असू शकते आणि तिसरी व्यक्तीसुद्धा तुमच्या लाईफमध्ये असू शकते. पण तुम्ही डिसिजन घेत नाही आहेत पटकन कोणत्या गोष्टीचा डिसिजन असं घेत नाही आहेत की फॅमिलीमध्ये सुद्धा तुम्ही डिसिजन कोणता घेऊ शकत नाही आहे आत्ता. आत्ता डिसिजन कोणता घेऊ शकत नाही, वादविवादसारखा करत आहात. भले कामाच्या ठिकाणी जरी असेल तरीसुद्धा तुम्ही निर्णय कोणता घ्यायची पोझिशन तुमच्या आत्ता नाही आहे. तुम्ही नुसतं वाद करणे, पण त्यातून मार्ग काढणे हा तुमचा काहीच इथं दिसत नाही आहे. ह्यामध्ये तुम्ही अडकलेला आहात जास्त, ही सिच्युएशन तुमची दिसत आहे जास्त. थर्ड पार्टी सिच्युएशन आहे तीसुद्धा तुमच्या आता लाईफमध्ये अवेलेबल आहे. पण आणि हे सुद्धा आहे, हे खूप नाराज, खूप टेन्शन, खूप डिप्रेशन सगळं असून नसल्यासारखं आहे. पण तुम्हाला जे हवं आहे ते नको आहे. पूर्ण शरीर तुमचं ब्लॅक मॅजिक आहे, त्याच्यातून तुमचं भरलेलं शरीर आहे. तुम्हाला अवतीभोवती काय सुरू आहे याचा काहीच अंदाज नाही आहे. तुम्हाला फक्त तुमच्या शरीरावरती एक काळी जादू हॅवी झालेली दिसत आहे, त्याच्यामुळे तुम्हाला आत्ता तुम्हाला खूप त्रास होत आहे. श्री स्वामी समर्थ.
पैशा रिलेटेडसुद्धा काही प्रॉब्लेम्स आहेत. तुमचं स्वप्न आहे, तुमच्या आयुष्यात काही गोष्टी अचीव करायच्या आहेत, तुम्हाला तुमच्या लाईफची एक बॉन्डिंग आहे ती कंप्लीट करायची आहे, पण ती कंप्लीट होत नाही आहे. त्याच्यासाठी वेळ नाही आहे फिक्स, काय होईल किंवा काय केलं पाहिजे यासाठी हे तुमच्या आयुष्यामध्ये होत नाही आहे व्यवस्थित, कोणत्या गोष्टी घडत नाही आहेत. पण इथे असं दोन कार्ड्स आहेत, पॉझिटिव्ह आहेत. ह्या नकारात्मक ऊर्जा ज्या आहेत त्या तुमच्या आहेत, पण ह्या एनर्जी दोन जी दिसत आहे ह्या एनर्जीज तुमच्या आहेत. ते परमेश्वराने एका एंजल्स थ्रू किंवा या दिवाळीच्या नंतरसुद्धा तुमच्या आयुष्यामध्ये पॉझिटिव्ह ऊर्जा निर्माण होताना दिसत आहे. परमेश्वर साक्षात तुमच्या आयुष्यामध्ये सगळं दुःख किंवा जास्तीत जास्त मला वाटत आहे की या कार्ड्समध्ये बघून की वादविवाद जो आहे, हे कार्ड दिसत आहे, हे जे कार्ड आहे हे त्याचंच प्रतीक आहे की वादविवाद आहे तो मिटताना दिसत आहे, मावळताना दिसत आहे. त्यातून हे प्रेम जास्त बाहेर पडत आहे आणि आपण तिरस्कार जो जास्त आहे तो कमी येताना दिसत आहे. पण याच्यासाठी असं तुमचं असं सगळ्या गोष्टी यामध्ये आहेत. अजून आपण या डेकमध्ये मधून बघणार आहोत की कोणत्या गोष्टी तुम्हाला फॉलो केल्या पाहिजेत यासाठी, जेणेकरून तुमचा हा जो त्रास आहे किंवा पैशा रिलेटेड असू देत किंवा वादविवाद असू दे, नजर दृष्टी जर होत असेल त्यासाठी असू देत किंवा थर्ड पार्टी सिच्युएशन आहे ते सुद्धा असू दे, किंवा तुम्ही कोणता निर्णय घेत नसेल किंवा तुम्ही कोणत्या निर्णयासाठी आत्ता पात्र नसाल त्यासाठी सुद्धा तुमचं काय डिसिजन आहे किंवा काय डिसिजन तुम्हाला घेतला पाहिजे. आणि पैशा रिलेटेड जर तुमचं काही काम पेंडिंग असेल किंवा जे हवा तेवढा मोबदला तुम्हाला कष्टाच्या बाबतीत तुम्हाला जो मोबदला परत मिळत नसेल तर त्याच्यासाठी सुद्धा तुम्हाला काय केलं पाहिजे, ते रेमेडी काय वापरली पाहिजे, काय केलं पाहिजे, कोणत्या गोष्टी फॉलो केल्या पाहिजेत. प्लस की असं हे निराशा इतकं नाही पाहिजे आयुष्यामध्ये, जे मग हे सगळं तुमच्या आयुष्यातनं कधीच जाणार नाही. हे दुःख जे आहे ते कधीच तुमच्या आयुष्यातून जाणार नाही आहे. जर तुम्ही स्वतःला एक नॅचरली वेमध्ये ठेवलं नाही किंवा एक पॉझिटिव्ह वेमध्ये जर ठेवलं नाही, कदाचित ही एनर्जी तुमची नाहीशी होणारच नाही आहे, पण तुम्हाला होणार नाही. कदाचित तुम्हाला या सगळ्यातून बाहेर पडण्यासाठी पॉझिटिव्हमध्ये राहिलं पाहिजे. आपण उपाय काय आहे याच्यासाठी हे बघूया आणि किती वेळापर्यंत तुम्ही या सगळ्यातून बाहेर पडणार आहे ते सुद्धा आपण दुसऱ्या डेकमधून बघणार आहोत. श्री स्वामी समर्थ.
शाईन. मी आता तेच सांगितलं की सॅडनेस नाही पाहिजे, स्वतः शाईन करायला पाहिजे, की स्वतः इतकं फ्रेश राहिलं पाहिजे की जेणेकरून थोडं दुःख कमी होत जाईल, पॉझिटिव्ह एनर्जी तुमच्याकडे येत जाईल. या दिवाळीच्या नंतर तुम्ही हे फॉलो करा, टिप नक्की फॉलो करा, जेणेकरून तुमच्यामध्ये एक सकारात्मक ऊर्जा निर्माण होईल. आपण नवीन वर्षाला जसं 2000 आता 26 लागले तेव्हा आपण नवीन वर्षाला एखादं काहीतरी इच्छा पूर्ण करण्यासाठी आपण सुरुवात करत असतो. हां, या नवीन वर्षाला मी हे हे काम करणार आहे आणि पुढच्या वर्षीपर्यंत माझं ते कंप्लीट झालं पाहिजे, ही माझी इच्छा आहे आणि मी या वर्षात हे करणार आहे, असं तुम्ही जे टार्गेट ठेवत असता तसंच आता इथून पुढे तुम्ही टार्गेट दिवाळीनंतर ठेवायचं आहे की मी स्वतःचं दुःख कमी करून स्वतःला एक वेगळं फील होईल अशी ऊर्जा देणार आहे. स्वतः एक चमकणारी ऊर्जा जी आहे ती आपल्यामध्ये देणार आहे. मी स्वतः ते फॉलो करणार आहे, जेणेकरून तुमच्यामधलं थोडं दुःख आहे ते कमी होऊन जाईल. येस, रिलीज होणं गरजेचं आहे. स्वतःची एनर्जी जी आहे, जी हे सॅड आहे तुमचं, हे बाजूला ठेवून तुमच्या मनातला आत्मा जो सांगत आहे ते रिलीज होणं तुमचं गरजेचं आहे. त्यासाठीच तुम्हाला हे सगळं सांगत आहे की मी ज्या गोष्टी आहेत त्या आत्ता जी सिच्युएशन आहे त्या दिवाळीनंतर तुम्हाला एक हे करायचं आहे. दिवाळीनंतर एक म्हणतो ना आपण प्रॉमिस करायचं आहे स्वतःला की मी ह्या गोष्टी फॉलो करणार आहे, मी दुःखी राहणार नाही आहे, माझ्या आयुष्यात जे दुःख आहे त्याला मी विसरणार आहे. भले माझ्या आयुष्यात कितीही दुःख असलं तरी मी हसत राहणार आहे. माझ्या आयुष्यातले काही गोष्टी मी चेंज करणार आहे. मला ह्या गोष्टींचा आता कंटाळा आलेला आहे, मला यातून बाहेर पडायचं आहे, असं तुमची मनस्थिती चेंज झाली पाहिजे. स्वतःला एक प्रॉमिस तुम्ही केलं पाहिजे. स्वतःसाठी काहीतरी एक सोल्युशन म्हणून स्वतःसाठी एक ही भूमिका ठेवली पाहिजे. हे पण तेच सांगत आहे, विनम्रता, स्वतःला विनम्रता ठेवणं खूप गरजेचं आहे. अजून हे टायमिंग बदलण्याचा पिरियड किती आहे हे सुद्धा मी तुम्हाला सांगते. हे टायमिंग बदलण्याची वेळ किती आहे तुमच्याकडे, किती वेळात तुम्ही स्वतःला बदलू शकता. श्री स्वामी समर्थ माझे व्ह्युअर्स आहे ते किती वेळापर्यंत त्यांच्या वैयक्तिक आयुष्यातले दुःख जे आहे, जे भांडणतंटा असतील, मतभेद असतील, निगेटिव्ह एनर्जी असेल, थर्ड पार्टी सिच्युएशन असेल, तर द्विधा मनस्थिती तुमची सुरू असेल किंवा तुम्ही कोणता निर्णय घेण्यासाठी आत्ता कोणता निर्णय घ्यायचा आहे पण तो तुम्ही आता घेऊ शकत नाही आहे, अशी जर तुमची सिच्युएशन असेल आणि पैशा रिलेटेड असेल तुमचं काही, जेवढं कष्ट करत आहात त्याचा मोबदला तुम्हाला त्या बदलाला मिळत नाही आहे आता आणि हे सॅडनेस आहे, या सगळ्या प्रॉब्लेमसाठी हे कधी तुमच्या आयुष्यातून निघून जाईल, याचा कालावधी किती आहे. तुम्ही जेव्हा आता इथून स्वतःला प्रॉमिस करून स्वतःमध्ये काही बदल करणार आहात त्यानंतर तुमच्यामध्ये बदल किती दिवसात घडणार आहे याचा हे मी आता तुम्हाला सांगेल.
दोन कार्ड्स आलेत. येणाऱ्या 6 महिन्याच्या आत किंवा 3 महिन्याच्या आत तुम्हाला हे आता बदल दिसताना दिसत आहेत की हे बदल तुम्ही स्वतःमध्ये करत आहात. असं जितके लवकर तुम्ही हे बदल करायला सुरुवात करणार आहात तितके लवकरच तुमच्यामध्ये हे चेंज दिसणार आहेत. कमीत कमी 4 महिने 3 महिने अशा कालावधीचा आहे हा काळ. लवकर जर बदल तुम्ही केला तर 6 आठवड्यातसुद्धा तुम्हाला हा चेंज दिसत आहे. दिसत आहे का बघा तुम्हाला. जितकं तुम्ही लवकर स्वतःला चेंज कराल, स्वतःची एनर्जी चेंज कराल, तेवढं लवकरात लवकर तुम्हाला ही एनर्जी चेंज होताना दिसणार आहे. ज्यांची एनर्जी खूप चेंज झालेली आहे आता त्यांच्यासाठी तर पूर्ण 6 महिने 6 आठवड्यामध्ये सुद्धा चेंज होताना दिसत आहे. अजून एक कार्ड्स पडलेला आहे. ज्यांची इच्छा कमी आहे, म्हणजे ज्यांची शक्ती कमी पडत आहे यासाठी त्यांना थोडासा वेळ लागणार आहे, पण नक्की यातून तुम्ही बाहेर पडणार आहे. पण स्वतःला चेंज करणं खूप गरजेचं आहे. ही मी जे सोल्युशन तुम्हाला दिलेलं आहे, कोणत्या गोष्टी तुम्हाला फॉलो करायच्या आहेत, दुःख टेन्शन सोडून ज्या गोष्टी तुम्हाला आता रिलीज व्हायचं आहे, ज्या गोष्टीसाठी स्वतः एक शाईन करायची आहे, जेणेकरून तुमच्या अंतर्मनात हे दुःख जे आहे हे अंतर्मनात राहिलं पाहिजे आणि जे आपण शाईन करत आहे ते बाहेर दिसलं पाहिजे. पण तुमची आत्ता भूमिका अशी आहे की पूर्ण तुमचं ब्लॅक झालेलं आहे, पूर्ण तुमची एनर्जी डाऊन झालेली आहे. तुम्हाला असं वाटत आहे की माझं आयुष्य संपलेलं आहे. हे असं करणं चुकीचं आहे, कारण होणारी कामंसुद्धा या गोष्टीमुळे थांबत असतात. आपल्यात निगेटिव्हिटी जास्त यायला लागली की जी समोरचं काम होत असेल किंवा एखाद्या व्यक्तीला आपण जर एखादं काम नोकरीसाठी गेलो असेल किंवा आपला सॅडनेस, आपली एनर्जी बघून ते आपल्याला नकार देत असतात. त्यामुळे आपण शाईन करणं गरजेचं आहे, जेणेकरून तुम्हाला समोरचा नाही म्हणू शकणार नाही आहे. श्री स्वामी समर्थ. एवढ्या गोष्टी, एवढे टिप्स तुम्ही फॉलो केले तर नक्कीच तुम्हाला यातून काहीतरी नवीन काहीतरी आयुष्यात बघण्याचा मार्ग नक्कीच येईल. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. दीपावलीच्या सर्वांना पुन्हा एकदा हार्दिक हार्दिक शुभेच्छा. श्री स्वामी समर्थ.